सेलू येथील बाजार परिसरातील अतिक्रमण हटवून जनावरांचा आठवडी बाजार सुरू करा, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने. सेलू शहरात दर शनिवारी आठवडी बाजार मागील 60 ते 70 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर पशुधन खरेदी विक्रीचा, जनावरांचा व भाजीपाला व इतर लहान व्यापारी आठवडी बाजारात व्यापार करत असल्याने सेलू नगर परिषदेला चांगला उत्पन्न मिळत होते. परंतु बाजार परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने मागील काही वर्षापासून पशुधन खरेदी विक्रीचा आठवडी बाजार बंद झाल्याने शेतकऱ्यांना परभणी, पाथरी, जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी पशुधनाच्या खरेदीसाठी जावं लागत आहे. त्यामुळे सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरातील अतिक्रमण हटवून बाजार परिसरात बांधण्यात आलेल्या ओट्यावर भाजीपाला विकणाऱ्या व्यापाऱ्यांना जागा देऊन पशुधन खरेदी विक्री, जनावरांचा बाजार, आठवडी बाजार सुरू करावा, अशी मागणी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, व्यापारी, नागरिकांनी केली आहे.
अनेक वर्षापासून आमच्या या सेलू शहरामध्ये बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरायचा. मध्यंतरी कोविड असल्यामुळं या कोविडच्या काळामध्ये थोडं त्या बाजारावर परिणाम झाला आणि परिणाम झाल्यानंतर या ठिकाणी काही हितचिंतक जे राजकारणी आहेत त्यांनी त्या संधीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी अतिक्रमण केलं. आणि खरं म्हणजे अतिक्रमण तिथं व्हायला नाही पाहिजे असा शासनाचा बी आदेश आहे, कोर्टाचा पण आदेश आहे की त्या ठिकाणी जो बाजार भरत होता बैलाचा तो भरला पाहिजे असं शासनाचंही मत आहे. पण काही हितचिंतकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केल्यामुळं त्या ठिकाणी बैलगाडी जात नाही, बैलाला न्यायला अडचण होते. म्हणून आमच्या येथील सर्व व्यापारी बांधवाची मागणी आहे आणि त्या मागणीनुसार मी स्वतः मागच्या 4-5 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबाला हे ठिकाणी निवेदन दिलं की आम्हाला बैल बाजार सुरू पाहिजे, जेणेकरून आमच्या इथल्या आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांना पाथरीला जाणं, मंठ्याला जाणं किंवा परभणीत जाणं हे परवडत नाही आहे. खरं म्हणजे सेलूचं वैभव होतं की आमच्या इथं बैल बाजार फार मोठ्या प्रमाणात भरायचा आणि जेणेकरून नगरपालिकेला सुद्धा त्याचं उत्पन्न मिळायचं. पण आता नेमकं काय घडलं, कसं राजकारण आलं हे मला आता त्यांनी निदर्शनात आणल्यानंतर मी स्वतः कलेक्टरला ह्या गोष्टीविषयी निवेदन दिलं, विनंती केली की बा तुम्ही तात्काळ हे अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी आमचा पूर्ववत जो बैल बाजार आहे तो सुरळीतपणे या ठिकाणी चालू करावा. आणि आपण बघा, आता आपण पाहणी करीत असताना आपल्या लक्षात येईल की बाहेर लोक भाजीपाला घेऊन बसले आहेत, त्याच्यामुळे जाण्या येण्याला अडचण होणारच आहे. कारण त्यासाठी आपण मुद्दाम या ठिकाणी व्यापाऱ्यासाठी, भाजीपालावाल्यासाठी मार्केट आपण तयार केलेले आहे, त्यांना गाळे पण दिलेले आहेत. त्या ठिकाणी जर ते जाऊन बसले तर रस्त्यावर माल भाजीपाला विकायची सुद्धा गरज पडणार नाही आणि सर्व लोक सुरळीतपणे मायमावल्या जे येतात बाजाराला त्यांना त्रास होणार नाही. हल्ली आता बाजारामध्ये काय ऐकायला मिळतं, कोणाचा मोबाईल गेला, कोणाचे पैसे गेले, कोणाचे पाकिट गेलं, मग ते रस्त्यावर असल्यामुळे हा जो काही प्रकार घडायला लागला तो त्या जर बाजार सुरळीत झाला आणि मध्यंतरी जर भाजीपाला गेला मध्ये तर आमचं मोकळी जागा होईल आणि लोकांना जायला सुरक्षितपणा येईल. म्हणून ही तात्काळ या ठिकाणी अतिक्रमण हटावं असं नगरपालिकेला मी विनंती केलेली आहे. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबाला सुद्धा, नगरविकास मंत्र्याला सुद्धा या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि तात्काळ कारवाई होईल अशी मला अपेक्षा आहे. जर शासनाने दिरंगाई केली तर मी कायदा हातात घ्यायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही आणि आमच्या ह्या सेलूकराला न्याय, व्यापाऱ्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशी माझी भूमिका आहे.
सेलू शहरामध्ये कमीत कमी 40 ते 50 वर्षापासून जनावराचा बाजार सुरू होता. ते काय एक जनावराचा बाजार चालू होता. हे काही वर्षापासून, हे 10 ते 15 वर्षापासून कसं की अतिक्रमण झाल्यामुळं हे येणाऱ्या वाहने, हे येणाऱ्या वाहनाचं अडचण झालं. अडचण झाल्यामुळे येणाऱ्या जे व्यापाऱ्याचे हळूहळू हळू करून हे येणारे व्यापारी थांबले. यामुळे जनावराचा हे अतिक्रमणामुळं पूर्ण जनावराचा मार्केट बंद झाला. आता हे जनावराचा बाजार बंद झाल्यामुळे आता आजची परिस्थिती अशी झाली की सेलू तालुक्याचे जे शेतकरी आहे ते शेतकऱ्यांना गंगाखेड, पाथरी, मंठा, परभणीला जावं लागाले. आता येण्या जाण्याचा त्यांचा भाडा आहे की बाई ते तिथे गेले, एखादा जनावर विकला नाही की काय ते त्यांना ते 4 ते 5 हजार रुपये ते जनावराचे फुकटमध्ये खर्च लागायला. आणि हे फक्त अतिक्रमणामुळे हे पूर्ण परिस्थिती आली. आणि ह्या अतिक्रमणाला माननीय परभणी जिल्हाधिकारी यांनी 1999ला सेलू नगरपालिकेला सक्तीचा आदेश काढला की आदेशामध्ये ते त्यांचं म्हणणं आहे की बाई आठवडी बाजाराची ही जागा या आठवडा बाजारासाठी भाजी मार्केट आणि जनावराचा बाजारासाठी आरक्षित आहे आणि नगरपालिकेला याला काही अधिकार नाही की बाई ही जागा भाडेतत्वावर द्यायला. यांचा सक्तीचा आदेश असून हे नगरपालिकेने 2012ला 2015ला हे अतिक्रमण काढलं. परत काही राजकीय हेतू हे अतिक्रमण बसले. हे अतिक्रमण बसल्यामुळे हे जनावराचा मार्केट अजून बंद झालं आणि जनावराचा मार्केट बंद झाल्यामध्ये आता भाजी तरकारी आल्यावर यांना बी अडचण अशी अडचण व्हायली की हे जे आमचे माय बहिणी येतात, माय भाऊ येतात, शेतकरी लोक हे भाजीपाला विकायला, तर शनिवारी यांची अशी अडचण आहे की हे पोलीस स्टेशन आहे, इथं दारूची दुकान आहे पूर्ण रोडवर, या लोकाला पूर्ण रोडवर बसून भाजी तरकारी विकायला लागाली. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की पोलीस स्टेशनहून निघायला एक मोटरसायकल निघत नाही, पोलीसची गाडी निघत नाही. हे बाजारामध्ये चोरीचे प्रकरण वाढले, यामुळं पोलिसाला जाता येई नाही व निघता येई नाही. यामुळे हे पूर्ण शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग यांच्यात अति अतिशय ते तीव्र यांच्यात गुस्सा आहे की हे अतिक्रमण काढून पहिल्यासारखा जनावरांचा मार्केट, भाजी मार्केट चालू व्हावा आणि पूर्ण सुरक्षित व्हावं. यासाठी आम्ही माननीय सीओला 18 तारखेला, मागच्या 18 तारखेला यांना निवेदन विनंती केली. पूर्ण व्यापारी एक 700-800 लोक जाऊन नगरपालिकेला विनंती केली की भाई आमचा हे अतिक्रमण तुम्ही हटवून हे आम्हाला सुरळीत जनावरांचा मार्केट, भाजी मार्केट चालू करण्यात. पण हे सीओ राजकीय हेतू यानं काही आतापर्यंत याच्यात आक्षेप घेतला नाही, काय याच्यात काही कारवाई केली नाही. सध्या साधी तरी ते त्याने येऊन बाजारात काही निरीक्षण केलं नाही की भाई हे काय आहे चालू म्हणून. शिव असा आहे सेलूचा की सकाळी कधी यायला आणि दिवसभर कुठं फिरायला हे काही लोकांना माहीत नाही. पूर्ण सेलूचे लोक त्रस्त झाले नगरपालिकेला चकरा मारून आल्यापासून सीओ एक अर्धा तास बी नगरपालिकेला बसणं झालं. तर आमची या माध्यमात, तुमच्या माध्यमात जर विनंती आहे की आमचा जसा तसा जनावरांचा बाजार आणि भाजी मार्केट सुरळीतपणे चालू करून द्यावं.
आम्हाला सेलू शहरामध्ये लय त्रास व्हायला. आम्ही गंगाखेडला ढोरं घेऊन चालले, पाथरीला चालले, मंठ्याला चालले. आमचा उद्या नाही ऐकला तर आम्हाला हे जे भाडं आहे, जे 2000 रुपये लागले तिथं 5000 रुपये लागले. त्याच्यामुळं आम्हाला इथं बाजार भरवायचा आहे. आम्हाला लय त्रास व्हायला शेतकऱ्याला. इथं जे माळव्याची जी जागा आहे तिथं ते पार्टिशन आहे, ते सोडून ते अतिक्रमण आहेत पुढं, ते अतिक्रमण आम्हाला उठवायचं आहे. याच्यामुळं शेतकऱ्याचे बैल कुठं सोडतील, गाड्या कुठं सोडतील, टमाटे भाजी गाड्या येतात, मालाच्या गाड्या येतात. वाहनामुळं हे जे अतिक्रमण केलेत लोकांना, ते दादागिऱ्या करायलेत, असं गुंडगिरी करायलेत का बाबा ही जागा आम्ही घेतली नगरपालिकेकडून. असं आमचं म्हणणं आहे का आम्हाला इथं आठवडी बाजार सेलू शहरमध्ये भरवायचा आहे. आमची इतकीच विनंती आहे.
सेलू शहरातील जे आमचा आठवडी बाजार आहे हे जनावरांचा परंपरापासून भरत होता, परंतु शासनाने, प्रशासनाने, जे नगरपालिकांनी जे आधी चिखलाचा जे मैदान होता त्याला सिमेंट रोड केलं. सिमेंट रोड केल्यामुळे सेलू तालुक्यातली जे काय जनता आहे भाजीपाला घेऊन येते तर ती जनावरांच्या जागेवर त्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण हटावं म्हणून आमचे सेलूचे व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांनी नगरपालिकाला कंप्लेंट केलेली आहे की हे जे अतिक्रमण आहे जनतेचा हे काढून आमचा जनावरांचा बाजार सुरळीत सुरू करण्यात यावी आणि अशी समज येणाऱ्या जनतेला देऊन त्यांचा जे भाजीपाला विकायचा व्यवसाय आहे पश्चिमकडून पूर्ण बाजार रिकामा असतो, त्या जागेवर त्यांना समज देऊन त्यांना आपल्या माध्यमातून सांगून अलाउन्सिंग करून त्या लोकांना त्यांची विक्रीची जागा दाखवून द्यावा आणि जनावरांचा बाजार सुरळीत सुरू करून द्यावा अशी आमची जनतेतून मागणी आहे, शेतकऱ्यातून मागणी आहे आणि व्यापारीची मागणी आहे. कारण की आमच्या बाजाराला सेलू शहरात 4 जिल्ह्यातून लोक येते, जालना, बीड, हिंगोली, परभणी हे व्यापारी सुद्धा इथं जनावर खरेदीसाठी येतात. आणि ह्याला आता हे 8-9 वर्षापासून बाजार बंद झाल्यामुळं तर ह्या लोकांची परेशानी व्हायली. आता शेतकरीचा बाजार बैल मोडला तर त्यांना लांब जावं लागत, ज्याचा बैल काम करत नाही त्याला लांब जावं लागत. तर अशी व्यवस्था इथल्या शेतकऱ्याची व्यापारीची झालेली आहे आणि शेतकरी आणि व्यापारी ह्याच्यातून त्रासलेले आहेत. तर नगर परिषदला आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमचा बाजार सुरळीत चालू करून द्यावा आणि व्यापारीची आणि शेतकऱ्याची जनतेची पूर्ण मागणी पूर्ण करून द्यावा आणि आपल्या स्वतःहून नगर परिषदनी अलाउसिंग करून बाजार सुरू होईल अशी ही विनंती करून सर्व व्यापाऱ्याला समाज देऊन बाजार भरवावी ही आमची अपेक्षा आहे.